येथे आपले आंदोलन पार पडला, त्याबद्दल सर आपली काय प्रतिक्रिया, आपण काय बोलाल?
प्रतिक्रिया असं आहे की वाईचं जे M S C B office आहे, तिथे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जे इंजिनियर आहेत, तिथं वसंतराव नाईक जयंती एक जुलै हा कृषी दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी केले जातात. पण हा जातीवंत कुलकर्णी नावाचा इंजिनियर जाणून ऑफिसमध्ये असताना सुद्धा तिथं हलगर्जीपणा केली आणि जयंती साजरी केली नाही आणि करून सुद्धा त्यांनी उडवाउडीचे उत्तर दिलं. त्यामुळं एवढा मोठा कारनामा झाला, त्यामुळं समाजाला इथं रस्त्यावर येण्याची वेळ आली.
हे महावितरणने प्रफुल्ल रमे यांना एक पत्र दिलेलं आहे आणि हे चार तारखेला पत्र दिलेलं आहे की सन दोन हजार पंचवीस मध्ये राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांची जयंती आणि राष्ट्रीय दिन साजरे करण्याबाबतचा विषय आहे. संदर्भ असा आहे, प्रशासकीय परिपत्रक क्रमांक एक एक दोन हजार पंचवीस. महोदय, उपरोक्त संदर्भानुसार सर्व महापुरुषांची जयंती ही संघिक कार्यालयानुसार एस टी ऑफिस नुसार सर्व महापुरुषांची जयंती ही शाखा कार्यालय येथे न करता उपविभागीय कार्यालय माहूर येथे करतात. त्यानुसार वसंत वसंतराव नाईक यांची जयंती उपविभागीय कार्यालय माहूर येथे दिनांक एक सात पंचवीस रोजी येथे केली गेली आहे. त्याचे सर्व फोटो खालील प्रमाणे आहेत. झाली असं म्हणणं आहे. माहूर तालुक्यातलं हे केलं.
जे माहूरला केलेले आहे, जेव्हा जी आर तसं आहे का प्रत्येक ऑफिसमध्ये करता येत नाही बा, आम्ही तिथे एकाच ऑफिसमध्ये करता येत असं जी आर आहे का तुमच्याकडे? पण ते जे मुजोर आहेत, जे नालायक, ते कुठे आहेत? त्यांना बोलवा नाही इथं. किमान त्यांना एवढं लाज वाटली नाही बा की मला लक्षात आलं नाही, आम्ही माफी मागतो, कारण आमची थोडी माफी मागत आहे, महापुरुषाची मागत आहे. अहो एवढं क्रूर, एवढं एवढं नीच वृत्तीचा माणूस.
हा शेतकरी दिवस आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय वसंतरावजी नाईक यांचा जयंती दिवस साजरी करण्याचं परिपत्रक महाराष्ट्र सरकारनं काढलं होतं. परंतु महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी पण आमच्या माहूर तालुक्यामध्ये वाई येथील वीज उपकेंद्रामध्ये तिथले इंजिनियर कुलकर्णी यांनी वसंतराव नाईक साहेबांची जयंती साजरी केली नाही आणि त्यामुळं या माहूर तालुक्यामध्ये या वीज वितरण कंपनीच्या कुलकर्णी विरोधामध्ये प्रचंड रोष होता. त्या अनुषंगानं आज चक्काजामचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी त्यांना बोलवलं, त्यांनी असं सांगितलं की आम्ही जयंती साजरी केलेली आहे, ती जयंती साजरी केल्याचं आम्हाला खोटं वाटते, म्हणून आम्ही त्यांच्या वरिष्ठांना सांगितलं की याची चौकशी करा, या चौकशीमध्ये जर ते दोषी असतील तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा. त्यांनी सांगितलं की आम्ही केलेलीच आहे, तरीही काही गैरसमज झाला असेल तर आम्ही या संपूर्ण समाजाची तालुक्याची माफी मागतो असं म्हणल्यामुळं तूर्त या ठिकाणी आम्ही हे चक्काजाम आंदोलन स्थगित केलेलं आहे. धन्यवाद.
की त्यांच्यावर त्यांना निलंबित करावी आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अन्यथा गोरसेनेच्या वतीनं आम्ही आंदोलन करू आणि जे डी वाय साहेब आहे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही त्यांची शहानिशा करू, चौकशी करू, त्यांच्यावर कारवाई करू आणि ती कारवाई केली गेली नाही. अन्यथा गोरसेनेच्या वतीनं आम्ही संपूर्ण नांदेड जिल्हा चक्काजाम करू आणि संपूर्ण महारा-, महाराष्ट्रामध्ये हा याचा जल्लोष किंवा निषेध करण्यात येईल. पुढची कारवाई.
सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री असलेले आमचे आदरणीय वसंतरावजी नाईक एक जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारच्या वतीने सरकारी जयंती करण्याचा आदेश असताना वाई येथील जो वीज वितरण कंपनीचा जो कोणी इंजिनियर आहे कुलकर्णी नावाचा, त्यांनी वसंतराव नाईक यांची जयंती न केल्यामुळं समाजाच्या संतप्त भावना घेऊन शेकडो तरुण कार्यकर्ते या ठिकाणी गोर सेनेच्या वतीने आणि मी सुद्धा कामगार शेतकऱ्याचा पुढारी लाल बावट्याच्या वतीने या ठिकाणी चक्काजामसाठी आम्ही आलो. या ठिकाणी चक्काजाम झाल्यानंतर पोलीस प्रशासनाने संबंधित जे काही वीज वितरण कंपनीचे अधिकारी आहेत त्यांना प्रत्यक्षात बोलावण्यात आलं आणि जर त्यांनी खरोखरी जयंती साजरी केली नसेल त्यांची चौकशी होणार आणि चौकशी अंती त्यांना निलंबित करा अशी मागणी या ठिकाणी त्यांनी आम्हाला जाहीरपणे इथं सांगितलं आणि आम्ही जयंती केली अशी माफीही मागितली आणि म्हणून हा चक्काजाम या ठिकाणी तूर्तास आम्ही स्थगित केलेला आहे. जर ही कारवाई आठ दिवसाच्या आत पूर्ण झाली नाही, खरोखरीच वसंतराव नाईक यांची जयंती त्यांनी जर साजरी केली नसेल त्याला तात्काळ सेवेतून बरखास्त करावं अशी मागणी गोर सेनेसह मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभेच्या वतीने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे आम्ही या ठिकाणी करतो आहोत. याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांचा अपमान हे संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान, हे केवळ बंजारा समाजाचा अपमान आहे असं आम्ही समजत नाही. आम्ही तर आहोत, दुःखीच आहोत. आणि म्हणून मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही महामानवाचा कोणीही अशा पद्धतीने अपमान करण्याची हिंमत करू नये एवढीच विनंती आणि अपेक्षा या सगळ्या प्रशासनाकडून व्यक्त करून या ठिकाणी या आंदोलनाला आम्ही सहभागी झालो आणि प्रत्यक्ष आम्ही पाठिंबा पण देतोय. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय सेवालाल. लाल सलाम.
समक्ष हरित क्रांतीचे प्रणेते श्री वसंतरावजी नाईक यांची गेल्या वर्षी आम्ही आमच्या कार्यालयात जयंती साजरी करतो, याही वर्षी केलेली आहे.
सर, इकडे पहा सर.
जरी गोर सेवा समाजातला काही त्यातल्या लोकांचा काही भावनांना ठेस पोचला असेल तर मी त्यांच्याबद्दल माफी मागून व्यक्त करत आहे.
वा वा वा.